नमस्कार, Payal Fashion Boutique मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आरी वर्कचे आपण व्हिडिओ टाकायला सुरुवात करणार आहोत. मध्ये आधी ब्लाऊजचे पण व्हिडिओ टाकणार आहोत. तर जसा वेळ भेटेल तसे व्हिडिओ आपले येत राहतील. तर आरी वर्कमध्ये काय काय मटेरियल लागतं, तर त्याच्या जो आपला सर्वात अगोदरचा जो व्हिडिओ आहे तर तो तुम्ही चॅनलवरती जाऊन पाहू शकता की त्याच्यामध्ये काय काय मटेरियल लागतं. किंवा आरी वर्कचं किट जर ऑर्डर केली तर त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व काही साहित्य भेटून जातं. ऑनलाईनमध्ये तुम्हाला ते सर्व साहित्य भेटून जाईल, पूर्ण किट आरी वर्कची. तर ते तुम्ही नक्की बघा. आणि कपड्याला रिंग कशी फिट करायची तेही आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, तो पण तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन नक्की बघा. त्याच्यानंतर ना आता आपण आरी वर्कची chain stitch कशी करायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी आपण सर्वात अगोदर काय करूया, आपल्याला जास्त गरजेच्या ज्या सुया लागतात त्यांची माहिती घेऊया. तर या इथे या दोन सुया आहेत, या दोन सुया. तर एक सुई आपल्याला सिंगल टाक्यासाठी आपण वापरणार आहोत, एक तार निडल त्याला बोलायचं. आणि एक सुई आपल्याला जो आपला डबल धागा आपण यूज करणार आहोत, म्हणजेच पुढे जाऊन आपण सिल्क थ्रेडचा वापर करणार आहोत की तर सिल्क थ्रेड आपण सिंगल नाही डबल घेतो, तर त्यासाठी आपल्याला ही दोन तारवाली निडल लागणार आहे. तर एक तार निडल ही आहे आणि दोन तार निडल ही आहे. तर ह्याच्यातला फरक बघायचा. फरक एवढासा काहीच नाही आहे, सेमच असतात. थोडंसं वन तार निडल ही जराशी पातळ असते आणि डबल तारवाली ही थोडीशी नॉर्मली जाड असते. तर यापासून आपण एक टाका म्हणजेच जरी धागा वापरणार, जरीचा वापर करू तर त्यावेळेस ही निडल आपल्याला लागत असते. आणि ज्यावेळेस आपण सिल्क थ्रेडचा वापर करणार आहोत तर त्यावेळेस आपल्याला ही सुईचा वापर करावा लागणार आहे. तर या सुयांचं तुम्हाला समजलंच असेल. आणि ह्या ज्या दोन सुया आहेत तर याचा वापर एकच होतो. या दोन्ही सुयांपासून मनी वर्क, कटदाना वर्क किंवा जरदोसी वर्क जे पण म्हणजे मण्यांचं काम आहे ते या दोन्ही सुयांपासून होत असतं. तर ह्या दोन्ही सेमच असतात. थोडासा हे जे टोक आहे याच्यामध्ये थोडासा बदल असतो उंचीला, जास्त बदल काही नसतो, पण नॉर्मली असतो जो एकदम कळून येणार नाही. त्या दोन्ही सुयांचा वापर एकाच कामासाठी होत असतो. तर चला, तुम्हाला निडलची माहिती मिळालीच असेल आणि तुम्हाला समजलंच असेल. तर आता आपण chain stitch कशी करायची ती पाहूयात.
तर chain stitch करण्यासाठी मी इथं हे जरी धागा घेतलेला आहे. हा दयालजीचा धागा आहे, तर तो चांगल्या क्वालिटीचा असतो, तर तो तुम्ही यूज करायचा आहे. आणि आता याच्यासाठी आपल्याला ही वन तार निडल लागणार आहे. तर याच सुईपासून आपण जरीचं काम करणार आहोत. आणि तुम्ही नॉर्मलही धागा घेऊ शकता. टाका टाकायसाठी शिकण्यासाठी तुम्ही नॉर्मल पण धाग्याचा वापर करू शकता. जो आपला शिलाई मशीन थ्रेड आहे याचाही तुम्ही वापर करू शकता. तर आपण या इथं काय करूया, आपण ही जरी धागा यूज करणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं आहे, जे आपलं जरी आहे तर ह्याला गाठ मारून घ्यायची आहे व्यवस्थितरित्या. जसं आपण प्रत्येक धाग्याला गाठ मारतो त्याचप्रमाणे घ्यायचं, फक्त एवढंच की आपली ती गाठ सुटली नाही पाहिजे, त्या पद्धतीने हिला गाठ मारून घ्यायची आहे व्यवस्थित अशी. एक गाठ घेतल्यानंतर पुन्हा एक गाठ घ्यायची, म्हणजे आपली पक्की होते. तर बघू शकता अशा प्रकारे ही गाठ मारून घ्यायची आहे. आणि आता आपण स्टिचला सुरुवात करणार आहोत. तर स्टिचला सुरुवात करण्या अगोदर जो आपला हात आहे, एक मिनटं, तर काय करायचं आहे, हा आपला धागा आहे, तर ही जी आपली फिंगर आहे ही फिंगरमध्ये आणि हे लास्टवाली जी करंगळी आहे आणि अंगठा याच्यामध्ये आपल्याला ही गाठ अशी फसवायची आहे. आणि अंगठ्या शेजारचं जे बोट आहे त्याच्यामध्ये हे बघा हे अशा प्रकारे घ्यायचं आणि पुन्हा जिथं आपण गाठ अडकवलेली आहे तिथंच आपल्याला ही धागा आणून ठेवायचा आहे. तर हा आपला खालचा हात असणार आहे. आणि जेव्हा आपण वरून सुई खाली घालू, म्हणजे आता ही वरच्या कपड्यातनं सुई खाली येणार, तर त्यावेळेस ही धाग्यामध्ये अशी फसणार आहे. फसल्यानंतर ना मग आपल्याला ही गाठ म्हणजे आपल्या हे हातातला धागा असा सोडून द्यायचा आहे. आणि मग वरती जेव्हा आपण खेचू तेव्हा ही गाठ पण आपल्याला हातातनं सोडायची आहे. गाठीला पण आपण हातातनं सोडणार आणि मग आपल्याला अशा पद्धतीनं आपला धागा खालून पकडायचा आहे. तर समजलंच असेल. तर आता धागा अडकवला आहे हातामध्ये आणि ही वरून मी खाली सुई घातली. धागा सुईमध्ये अडकवल्यानंतर ना सुई आपल्याला सरळ खेचायची आहे वरती. सुई वाकडी तिकडी अशी म्हणजे अशी किंवा अशी तुम्ही न खेचता सरळ, हे पहा अशी सरळ वरती खेचायची, म्हणजे आपली सुई व्यवस्थितरित्या बाहेर पडते. आणि मग हातातनं ती गाठ सोडून द्यायची. मग दोन बोटांनी आपल्याला धागा पकडायचा आहे. दोन बोटांनी धागा पकडल्यानंतर आता हे बघा ही अशी आपण एवढा मोठा टाका टाकते म्हणजे तुम्हाला दिसेल व्यवस्थितरित्या. तर आता आपण एक चेन पहिली घेणार आहोत. सुई खाली घातली, सुईमध्ये धागा अडकवायचा आहे आणि सुईमध्ये धागा अडकवल्यानंतर ना एक मिनिट हा, मी झूम करून दाखवते. तर परत आपण घेऊया. तर हे बघा, आता सुई खाली घातली, सुईमध्ये मी धागा खालच्या बोटांनी अडकवला आणि जेव्हा सुई वरती येते, वरती आली की तिला आपण काय करायचं, पाठच्या दिशेला फिरवायची. अशी पाठच्या दिशेला फिरवल्यानंतर सुई वरती आलेलीच आहे तर पाठच्या दिशेला फिरवली की नंतर ना पुढे टर्न करायची, म्हणजे पुढच्या दिशेला. हे जे सुईचं टोक दिसत असेलच ना तुम्हाला, हे बघा, हे जे टोक आहे ना हे आपल्याला आपल्या दिशेने ठेवायचं असं. आणि मग आपल्याला जितकं टाका घ्यायचा आहे, मोठा छोटा बारीक, त्या हिशोबाने आपण टाका घेणार आहोत. तर नीट बघा लक्ष देऊन. आता हे जे टोक आहे सुईचं हे माझ्या दिशेने आहे आणि मग आता मी खाली घातली. खाली घातल्यानंतर ना त्याच्यामध्ये मी खालचा धागा अडकवला, पुन्हा हो का असं मागं फिरवली, मागं फिरवल्यानंतर ना पुन्हा माझ्या दिशेने म्हणजे पुढे फिरवली आणि मग असा आपण धागा खेचून घेतला आहे पुढे. नीट लक्ष देऊन बघा, म्हणजे तुम्ही जेव्हा सुरुवात करताल तर चुकणार नाहीत. तर हे बघा, माझ्या दिशेने हे टोक आहे, टोकाला मी खाली घातल्यानंतर ना त्यात धागा अडकवायचा. तर बघू शकता वरती आलेला आहे आपली सुई आणि अलगदरित्या मागच्या दिशेने मी फिरवली, बरोबर, आणि मग पुन्हा माझ्या दिशेने फिरवली, जेणेकरून हा धागा आपला तिथं फिक्स झाला आहे. आणि मग आपण आता टाका टाकायला सुरुवात केलेली आहे. तर खूप सोपा आहे, काहीच अवघड नाही. तुम्ही जर लक्ष देऊन बघितलं तर तुमच्या लगेच लक्षात येईल की chain stitch कशी करायची आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला chain stitch कशी करायची, कारण सुरुवातच ही आहे. जर तुम्हाला chain stitch जमली तरच तुम्ही पुढची डिझाईन कोणतीही असो तुम्ही इझी करू शकता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतील आणि तुम्हाला aari work शिकण्यासाठी खूप मदत होईल. खूप अशी फीज भरून तुम्ही aari work शिकत असाल तर नक्कीच तुम्ही हे व्हिडिओ पण पहा आणि तुम्हाला aari work लगेच जमणार आहे. तर व्हिडिओला पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनापासून धन्यवाद.